दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update तेवीस जून दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. उजनी धरण हे शहात्तर पॉईंट सत्तावीस टक्के इतकं भरलेलं आहे आणि धरणामधून आता पुन्हा विसर्ग वाढवला जातोय. उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात सकाळी दहा वाजल्यापासून एकतीस हजार सहाशे क्युसेकनं पाणी सोडलं जाणार आहे. सध्या पंचवीस हजार क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे आणि सोळाशे क्युसेकनं वीज निर्मिती असा सव्वीस हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग आहे. मात्र दहा वाजता तो विसर्ग वाढवून तीस हजार क्युसेक केला जाईल आणि वीज निर्मितीसह एकतीस हजार सहाशे क्युसेकनं पाणी सोडलं जाणार आहे. त्यामुळे भीमा नदी दुथडी भरून वाहणार आहे. यातच नीरा नदीवरील वीर धरण जे आहे ते सुद्धा जवळपास शहाऐंशी टक्के भरल्यामुळं या धरणामधून सुद्धा सहा हजार चारशे क्युसेकनं पाणी हे नीरा नदीमध्ये सोडलं जात आहे आणि वीरमधून सोडलं जाणारं पाणी जे आहे ते पुढं नीरा नृसिंहपूर येथून भीमा नदीमध्येच मिसळतं. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात भीमा नदीची पाणी पातळी ही वाढणार आहे. उजनी धरणातला एकूण पाणीसाठा हा एकशे चार पॉईंट बावन्न टी एम सीचा आहे आणि यातलं उपयुक्त पाणी हे चाळीस पॉईंट शहाऐंशी टी एम सी इतकं आहे. आज उजनी धरणावर पावसाची नोंद नाही आहे. या पावसाळा हंगामात एकोणसत्तर मिलीमीटर पावसाची नोंद आहे एक जूनपासून. दरम्यान उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही कमालीची कमी झाली, ते आता तेरा हजार तीनशे त्रेपन्न क्युसेक इतकी आहे. मात्र पंढरपूरची आषाढी यात्रा पाहता पूर नियंत्रणाकरता म्हणून उजनी धरणातून पाणी सोडलं जातं आहे आणि तिथं जागा रिकामी करून घेतली जाते. कारण अद्यापही घाटमाथा, भीमा खोरे आणि उजनीच्या परिक्षेत्रामध्ये जुलैच्या जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात चांगला पाऊस पडतो दरवर्षी, तसंच जुलैच्या पहिल्या आठवड्यातही चांगला पाऊस असतो आणि हे पाहता उजनी धरणामध्ये जागा करून घेतली जाते, रिकामी केलं जातं धरण थोडंसं. त्यामुळं हे तीस हजार क्युसेकचा विसर्ग आता केला जातोय आणि वीरमधून साडेसहा हजार क्युसेकनं पाणी हे कालपासूनच सोडलं जात आहे. दरम्यान जे वीर म्हणजे नीरा खोऱ्यातील धरणं आहेत ती सुद्धा झपाट्यानं भरत आहेत. त्या भागामध्ये अद्यापही चांगला पाऊस तिथं पडतो आहे. आजही काही धरणांमधल्या पावसाची नोंद आहे. भाटघरवर सात मिलीमीटर पाऊस झाला आहे, गुंजवणी सतरा मिलीमीटर पाऊस झालेला आहे, देवघरवर सतरा मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि तिथे जी धरणं चार धरणं जी आहेत ती जवळपास सदतीस टक्के भरलेली आहेत. वीर धरण जे आहे ते पंच्याऐंशी पॉईंट एकोणनव्वद टक्के इतकं भरले, त्यामुळं त्याच्या सांडव्यातून चार हजार सहाशे सदतीस क्युसेक आणि वीज निर्मितीकरता म्हणून एकोणीसशे क्युसेकनं पाणी सोडलं तर सहा हजार पाचशे चौतीस क्युसेकचा विसर्ग आहे. भाटघर धरण बावीस टक्के भरलं आहे, नीरा देवघर चोवीस पॉईंट पस्तीस टक्के भरलेलं आहे आणि गुंजवणी प्रकल्प चव्वेचाळीस पॉईंट सहा छप्पन टक्के इतका भरलेला आहे. ह्या चार धरणांमध्ये मिळून सतरा पॉईंट शहात्तर टी एम सी इतकं पाणी हे छत्तीस पॉईंट शहात्तर टक्के इतकं होतं.